भावना आहे किंवा तुम्हाला कसं वाटतं की दोन राष्ट्रवादीपेक्षा तो परत चांगला आहे?
हो.
पण मग त्या दोन पक्षांशी तुमचं बोलणं झालंय का?
दोन्ही
कैलास कदम असतील, संजोग वगैरे असतील, कारण तुम्ही म्हणताय महाविकास आघाडी करायची, पण
नाही ना, तसं बोललेलं नाही.
नाही बोलणं चार मीटिंग झालेल्या आहेत त्यांची.
त्यांची मानसिकता आहे का?
तसं
महाविकास आघाडीच्या 4 मीटिंग झालेल्या आहेत.
अच्छा.
त्या जागा वाटपाचा विषय आहे तो 1-2 दिवसात संपेल.
आता तुम्ही काय ठरवू शकता फॉर्म्युला काय?
ते बघू आता. तिन्ही पक्षांचे आमचे शहराध्यक्ष आम्ही तुमचे प्रेस कॉन्फरन्स घेऊन तेव्हा आमचा फॉर्म्युला आपल्याला सांगेल. आझमभाई असतील त्याच्यामध्ये, आझमभाईंच्या मार्गदर्शनाने ती प्रेस कॉन्फरन्स घेतली जाईल. तिन्ही पक्षाचा आमचं फायनल झालेला आहे अजेंडा. तीन पक्षाचा फॉर्म्युला तीन पक्षांचे शहराध्यक्ष बसून हे करतील. आज मनसेनेही पाठिंबा दिलेला आहे. मनसेलाही आम्ही सोबत घेऊन महाविकास आघाडी करणार आहोत. त्याच पद्धतीने भाजपच्या विरोधातील ज्या ज्या संघटना, जे जे पक्ष आहेत ते महाविकास आघाडीसोबत येत असतील त्यांनाही आम्ही सामील करून ही महापालिका लढणार आहोत.
साधारण किती जागा लढवणार महाविकास आघाडीतर्फे?
आणि महाविकास आघाडी 128 जागा लढत आहोत.
काय मुद्दे असणार आहेत तुमच्या इलेक्शन?
महत्वाचे मुद्दे भ्रष्टाचार हाच मुद्दा असणार आहे.
कुठला कुठला भ्रष्टाचार?
तुमचा स्मार्ट सिटीचा भ्रष्टाचार असेल, अमृत योजनेतला असेल, स्मार्ट सिटी, नदी सुधार, अमृत योजना, कोविडमध्ये झालेला भ्रष्टाचार असेल, बायोमायनिंगमधला भ्रष्टाचार असेल, संभाजी महाराजांच्या पुतळ्यातला भ्रष्टाचार असेल, असे असंख्य प्रश्न आहेत. भ्रष्टाचाराचा मुद्दा घेऊन आणि विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही महापालिकेला सामोरे जाणार आहोत.
महायुतीतील सगळ्या पक्षांची तयारी चालू आहे, त्यांचे वरिष्ठ नेते शहरात भेट देतात. मध्यंतरी आपण मेळावा घेतला होता, शशिकांत शिंदेची प्रदेशाध्यक्ष निवड झाली होती, रोहित पवार आले होते, त्यांनी देखील खंत व्यक्त केली होती की आमचं दुर्लक्ष होतंय. मात्र आता परिस्थिती जैसे तेच परत पाहायला मिळते, कारण महायुतीकडनं आपण पाहिलं भाजपकडनं चंद्रकांत दादा नेहमी येतात, त्यांचे प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी येतात, वेळोवेळी जे आहेत कार्यकर्त्यांना चार्ज करण्याचं काम करतात.
नाही तस
आपल्याकडनं तसं होत नाहीये, कधीतरी वर्षातनं कोणतरी एखादा नेता आपल्या इथे उभं होतो.
ह्या 19 तारखेला शशिकांत शिंदे साहेब, हर्षवर्धन पाटील साहेब आणि आव्हाड साहेब हे तिघेही शहरामध्ये येणार आहेत. ते महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत आणि त्यांचं गाईडलाईन चालू असतं आणि ते सांगतील तशाच महाविकास आघाडीच्या बैठकी झाल्या. माननीय सचिन भाऊ आहेर असतील, त्यांचे संपर्क आमचा चालू असतो आणि कैलास भाऊ कदम. तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते शहरामध्ये लक्ष देत आहेत, फोनवर संवाद साधतायत.
भाईंना काही बोलायचं असेल तर जरा बोला.
भाईच बोलणार आता बाकीचे.
नाही नाही नाही, बरोबर बरोबर, तेच तेच बरोबर आहे.
हो, महाविकास आघाडीचे शहराध्यक्ष राहतील का महाविकास आघाडी?
हा, महाविकास आघाडी राहील ना.
तुमची चर्चा होईपर्यंत तुम्ही सोडले तर बाकीचे शहराध्यक्ष राहतील का?
कोणी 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 व्यक्ती गेल्याने पक्ष थांबत नाही.
व्यक्ती नाही
पक्ष हा खूप मोठा असतो व्यक्तीपेक्षा, त्याच्याने कोणी गेल्याने पक्ष थांबणार नाहीये. 128 जागा महाविकास आघाडी ताकदीने लढणार आहे.
तुमची चर्चा सगळी तिकडे झाली.
चर्चा 128 जणांची चालू आहे, तसं काय हे नाहीये,
नाही, शहराध्यक्ष तिकडे गेले तर सगळीच तुमची नीती सगळी रणनीती जाते ना तिकडे.
नाही जात कोणी. 100% महाविकास आघाडीमध्ये असतील तिन्ही पक्षाचे शहराध्यक्ष.
तर ईव्हीएम बद्दल प्रश्न उपस्थित केला होता आपण, सत्याचा मोर्चा वगैरे तिन्ही पक्षांनी मिळून केला होता. पण एका बाजूला आपण सत्याच्या मोर्चातून सांगतो की ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे, दुबार मतदार याद्या चालू आहेत आणि ते दुरुस्त झाल्याशिवाय मतदान घेऊ नये. एक प्रकारे तुम्ही आता कंटेस्ट करत असताना त्याला तुम्ही सहभागी आहात असं समजायचं का, की तुम्हाला पण मान्य आहे आता ईव्हीएम मान्य आहे, काय घोटाळा नाही असं वाटायचं समजायचं?
100% ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे, पण लोकशाही वाचवण्यासाठी या महापालिकेच्या निवडणुका असेल किंवा कुठल्याही निवडणुका असू द्या, हे जे आता भाजपचं सरकार आहे ते काही निवडणुका थांबवणार नाही. मग त्यांना आपण बाय द्यायचा का? त्यापेक्षा आम्ही लढून जिंकू त्या हिशोबाने आम्ही ती निवडणूक लढत आहोत. आज किती आंदोलनं केली, किती केलं, लोकशाही आणि संविधान संपवण्याचं काम भाजपने चालवलं आहे, तुम्ही पण त्याला साक्षीदार आहात. त्याच्याने आमचा ईव्हीएमला पाठिंबा नाही आहे, पण येणाऱ्या निवडणुका कशा बॅलेट पेपर घ्या किंवा ईव्हीएम घ्या, आम्ही ताकदीने लढणार आहोत.
शहरामध्ये सध्या भाजपचा प्रभाव सगळीकडेच आहे, प्रत्येक ठिकाणी त्यांची कामं चालू आहेत, त्या मानाने आपल्या वतीनं उशीर झाला असं वाटत नाही का?
नाही वाटत. कामं प्रत्येक प्रभागात कामं चालू आहेत आमची महाविकास आघाडीची. आता वार्डमधली कामं नेहमी प्राईस घेऊन सांगू शकत नाही, जे जे पद्धतीने कामं चालू आहेत.
तर युवक अध्यक्ष सोबत नाही तुमच्या, त्यांनी त्यांचं सेपरेट ऑफिस पण काढलेलं आहे.
युवक अध्यक्ष नाही, सेपरेट ऑफिस नाही,
असं कोणत्या पक्षाचं नाही झालेलं असं.
लढवायचं आहे कोण?
त्यांचं प्रभागाचं ऑफिस आहे, ते ऑफिस प्रभागातली निवडणूक लढणार आहे. आणि यादव म्हणून कोणाची मयत झालेली आता मोरवाडीमध्ये म्हणून माहिती आहे.
अध्यक्ष, तुम्ही किंवा भाई सुद्धा सांगू शकतात की अजित पवार राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष योगेश गोयल यांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याविषयी चर्चा सुरू झाली आहे. मग नक्की बिनसलं कुठं आणि आता तुम्ही वेगळं झाला,
चर्चा सुरू आहे. नाही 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 नाही, तसं नाही आहे, सुरू आहे आता, आत्ता सुरू आहे, त्यामुळं होईल ते 2-4 दिवस होईल ते.
महाविकास आघाडी कशी होणार? अजित पवार त्यांच्याबरोबर आले म्हणजे त्यांच्या राष्ट्रवादीशी तुमची युती होणं हे विसंगत आहे.
भाजपच्या विरोधामध्ये जे पण पक्ष आमच्या सोबत येतील महाविकास आघाडीसोबत, त्याच्यामध्ये अजितदादांचा पक्ष असेल, शिंदेची शिवसेना असेल, त्या पक्षांना सोबत घेऊन महाविकास आघाडी ही निवडणूक लढायला तयार आहे. आम्ही एक हात पुढे
म्हणजे थोडक्यात तुम्हाला
हा, त्यांच्याबरोबर
केलेला आहे.
भाजप विरोधात एकत्र येणारे सर्वांना
भाजप विरोध, हा भाजप विरोधात
हा, येस येस बरोबर तसं.
ते असावं, नको.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा स्वतंत्र लढेल, भाजप विरुद्ध लढेल आणि एखाद्या वेळेला भाजप विरुद्ध ती लढणार असल्यामुळे मग ती तुमच्या बरोबर
आमच्यासोबत.
बरोबर बरोबर.
अध्यक्ष, पक्षामध्ये आपल्या घटस्थ आहे, याशिवाय ते हेवे देवा आहे पक्षामध्ये आपल्या बऱ्याच कार्यकर्त्यांना वाटतं की शहराध्यक्ष बदलावा, नवीन नेतृत्व द्यावा, अशा पद्धतीने मध्यंतरी चर्चा झाली.
आता ते निवडणुका झाल्या, आपण बघू संघटनेचं.
निवडणूक आहेत आता, आता काय निवडणूक आहेत, निवडणूक आहेत.
आता निवडणुका महत्वाच्या आहेत.
नाही आता नाही, आता नंतर, आता नंतर, आता
संघटनेचा विषय आता निवडणुका झाल्यावर तेव्हा 100% तुला बातमी पहिली देणार.
राजीनामा
हा, पहिला हातात.
पवार साहेबांनी कार्यकर्त्यांना विचारलं.
हा, एक मिनिट शिंदे साहेब.
महाविकास आघाडीबरोबर वंचित बहुजन आघाडीला आपण बरोबर घेणार आहोत.
100% त्यांनाही सोबत घेऊ आम्ही. तशी बोलणी आम्ही अनिल गायकवाड यांच्या कानावर घातलेली आहे.
बोलले
त्या पद्धतीने त्यांचा होकार आला तर ते आमच्या. मी सांगितलं, भाजप सोडून ज्याही संघटना ज्याही पक्ष असतील त्यांना सोबत घेऊन महाविकास आघाडी आम्ही लढणार आहोत.
जागा वाटपाला खूप मारामारी होईल म्हणजे सर.
नाही होत, जागा वाटवून आमच्यात हेवे दावे होणार नाही.
होईल होईल होईल, तरी होईल.
आणि मोठ्या मोठ्या
ज्याची ताकद, ज्याचा उमेदवार तिथं सक्षम, त्याला ती जागा देण्यात येईल.
पण अजित पवार आणि शिंदे गट आपल्याकडे येतील असा काय करिश्मा केला आपण शहरात?
भ्रष्टाचारी भाजपला थांबवण्यासाठी सर्व पक्ष एक होऊ शकतात, हा आम्हाला विश्वास आहे. आज महापालिकेची परिस्थिती पाहता 4200 कोटीचं डिपॉझिट होतं महापालिका निवडणूक झाली आमच्या तेव्हा. आता 10,000 कोटीचं कर्ज महापालिकेवर झालेलं आहे. याची खंत प्रत्येकाला आहे आणि प्रत्येकाचा जीव या शहरावर आहे, म्हणून शहराच्या भल्यासाठी सर्वजण एक आहेत.
तुमच्या उमेदवाराचा एवढा प्रचार आता सध्या जोरात दिसत नाही, तर कसं पुढं तुमचं अजेंडा
कुठल्या उमेदवाराचा, कुठल्या, मला स्पेसिफिक सांगू. आता हे काही लोकसभा विधानसभा नाही, त्या वार्डचे इलेक्शन आहेत. प्रत्येकजण वार्डमध्ये काम चालू असतो.
हे
आता माझ्या वार्डमध्ये असाल तर मी आता 10,000 लोकांमध्ये कोकलोकचा कार्यक्रम घेतला होता. आता आमचे हेमंत डांगे असतील, ताई असतील, ह्यांचे कार्यक्रम चालू आहेत. म्हणजे वार्डमध्ये कामं चालूच आहेत ना, ते प्रत्येक टायमाला आम्ही सांगू शकत नाही.
स्पीड स्पीड वाढवायचं.
ते वार्डमध्ये त्यांच्या त्यांच्या पद्धतीने चालू आहेत. नक्कीच निवडणुका लागली की आपल्याही लक्षात येईल.
भाजपकडनं असं सांगण्यात येतं की महाविकास आघाडीचे 40 उमेदवार त्यांच्या संपर्कात आहेत, तर तसं भाजपाचे काही आपल्या संपर्कात आहे?
मग याच्यावरूनच लक्षात घ्या महाविकास आघाडीकडे इच्छुक किती आहेत. ते आमचे 40 इकडे ते इच्छुक मानतायत, त्यांना तिकिटाची शाश्वती नसेल आमच्याकडून ते इच्छुक झाले असतील.
सध्या राष्ट्रवादीने त्यांची एक जम्बो कार्यकारिणी जाहीर केली निवडणुकीच्या अनुषंगाने. तर आपल्यात काही फेरबदल होणार आहे, काही नवीन लोकांना तुम्ही संधी देणार आहात, पद देणार आहात निवडणुकीच्या?
जे येतील तेव्हा ज्या ज्या ताकदीचे लोक असतील त्यांना संघटनेत हे होत ना, त्यांना मान सन्मान
संघटना पण बंद चालूच आहे.
काही फेरबदल होणार आहे का कार्यकारिणी?
दिला नाही, जास्त काय होणार नाही. आता संघटनापेक्षा महापालिकेची निवडणूक ही खूप महत्वाची आहे. महापालिकेची निवडणूक झाल्यानंतर संघटनात्मक बदल हे केले जातील. अजून काय प्रश्न नंदू भाऊ?
संपला विषय. हे जरा गडबडीचा विषय होता. अजित पवारांनी बरोबर घेणार आणि महाविकास आघाडी करणार.
अंतिम कधी शहराध्यक्ष
आम्ही वेडं व्हायचं अवस्था.
हा
अंतिम स्वरूप कधी असेल दिसायला?
होईल होईल.
19 तारखेला प्रदेश अध्यक्ष आमचे येऊन गेल्यानंतर 20 तारखेला एक बैठक घेऊन आम्ही महाविकास आघाडीचे सर्व अध्यक्ष आमचा फॉर्म्युला आपल्याला सांगू.
एक दोन आठवड्यात.
19 तारीख सांगितलं, तारीखच सांगितली मी.
एक
19 तारखेनंतर
20ला
20 किंवा 21 ला आमचा फॉर्म्युला झालेला असेल.
20ला होईल.